बोक्याचे बालसंगोपन. रात्रीचे अकरा वाजायला आले होते. बोक्या अंथरुणावर पडल्या पडल्या आजीशी गोष्टी करीत होता. म्हणजे आजीच जुन्या गो आठवणी सांगत होती. बोक्या मन लावून ऐकत होता. बोक्याला अशा जुन्या गोष्टी ऐकायला फार आवडत. त्याचे बाबा, आत्या लहान असतानाच्या गोष्टी आजीला त्या सांगायला आवडत. ऐकता ऐकता बोक्याचे डोळे मग मिटायला लागले. तो हळूच उशीवर डोकं ठेवून झोपला. आजीही त्याला थोपटून आडवी झाली. थोड्या वेळाने बोक्याला कशी कोण जाणे जाग आली. गॅलरीत आई बाबा बोलत बसले होते. त्यांचं हळू आवाजातनं बोलणं त्याच्या कानावर पडलं. झोपला का गं बोक्या? बाबांनी विचारलं. झोपला असावा, आजीबरोबर गोष्टी चालल्या होत्या. आवाज ऐकू येत नाही त्या अर्थी झोप लागलीये, आई म्हणाली. विजू कुठं गेलाय? नाटकाला गेलाय, येईल बारापर्यंत. बोक्याची नवीन पुस्तकं घेतली? हो, बोक्याची आणली. विजूनही त्याची आणली. बोक्याचं विज्ञान आणि मला वाटतं इतिहास मिळालं नाही. त्यानं आणल्याबरोबर कव्हरही घालून टाकली. त्याला आवडतं कव्हर घालायला. विजूच्या पुस्तकांनाही घालायची असतात त्याला. आता वह्या घ्यायच्या आहेत. पुस्तकांच्या किमती मात्र विचारू नका. पुस्तकं आणि वह्या बिह्यांना एकूण किती पडणार आहेत सांगितलं तर धक्का बसेल तुम्हाला. काही धक्का बिक्का बसणार नाही, कल्पना आहे मला. वाढते बाजारभाव काय कळत नाहीयेत? काय करावं कळत नाही. बाबांचं हे बोलणं कानावर पडल्यावर बोक्याची उरली सुरली झोप पुरती पळाली. तो पडल्या पडल्या ऐकत राहिला. आई बाबांना अशा काळजीच्या सुरात बोलताना तो प्रथमच ऐकत होता. नियमितपणे शिल्लक टाकणं सोडाच, कित्येकदा बँकेतून काढावे लागतात पैसे, आई सांगत होती. तिनं आणखीही काही खर्चाचा तपशील सांगितला. बोक्याच्या डोक्यात विचारचक्र सुरू झाल्यामुळे त्यानं ते तो नीटसा ऐकला नाही. पण बाबांनी त्यानंतर दीर्घ सुस्कारा टाकलेला त्यानं स्पष्ट ऐकला. अजून शिक्षण व्हायची आहेत मुलांची, बाबा म्हणाले. बोक्या सारखा ह्या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. आजीचं त्याच्याकडे लक्ष गेलं. अगं बाई चिन्मयानंदा, अजून तू जागाच आहेस का? तिनं विचारलं. नाही आजी. नाही काय, डोळे सत्ताड उघडे आहेत तुझे. मला आत्ताच जाग आली आणि पाहिलं तर तू आपला टकटकीत जागाच. काही स्वप्न बिप्न पडलं की काय? नाही. मग? मी झोपलोच नाही. का रे? म्हणजे झोप लागत नाही होत लागत नाही. पण तेवढ्यात त्या खोलीतून आईबाबांचं बोलणं ऐकलं. तू रे कशाला ऐकलंस? मुद्दाम ऐकलं नाही, ऐकू आलं. मग काय झालं? बोलणं ऐकू आलं तर झोप उडते की काय तुझी? तसं नव्हे आजी, पण मला आज मी ऐकलं. तसं काही बोलताना आई-बाबांना ऐकलं नव्हतं मी. बोक्यानं सांगून टाकलं. अगोबाई, म्हणजे ऐकलंस तरी काय असं? आई आणि बाबा दोघे एकाच वेळी गंभीर होते आज, शिवाय निराश. असू देत, तू झोप बरं आता. तू नको विचार करूस. तुला खूप उद्योग आहेत दुसरे. आजीनं त्याची समजूत काढली. मला वाटलं त्यापेक्षाही परिस्थिती गंभीर आहे, तो पुटपुटला. दुसऱ्या दिवशी बोक्या शाळेतून येताना संदीपनं त्याला लांबून हाक मारलू मारून थांबवलं आणि तो धावत बोक्याकडे आला. बोक्या बोक्या, आपल्या कॉलनीतल्या पोरांची ट्रीप जाते दोन दिवस महाबळेश्वरला. मंदारचे बाबा घेऊन जातायत, पण बस त्यांनीच ठरवलीय. आधी तुझ्याकडून पैसे घेऊन ये म्हणाले. तू लीडर म्हणून संदीप उत्साहानं म्हणाला. किती पैसे? बोक्यानं विचारलं. फक्त पन्नास रुपये. तिथं एका बंगल्यात राहायचं, घोडे पळवायचे, तल तलावात होडी चालवायची, खूप खेळायचं, धम्माल नुसती. संदीपनं जोरजोरात एवढं सांगूनसुद्धा बोक्या गंभीरच होता. हसलाही नाही. मला नाही येता येणार, तो म्हणाला. काय? संदीपचा आपल्या कानांवर विश्वास बसेना. तुम्ही जा, मी नाही येऊ शकत. अरे पण असं कसं? सांगितलं ना मला नाही यायचं. बोक्या, माझा विश्वास बस नाही बसत. तू तू ट्रीपला नाही येणार म्हणतोयस? अरे सगळ्या गोष्टीत तुझा पुढाकार असतो. ट्रीप बीप म्हणजे तुला तर पर्वणी वाटते वाटायची. तू सगळी सूत्र हातात घेऊन वर्गणी गोळा करतोस. करत होता करत होतो. काही रडव्या मुलांच्या तरी घरी जाऊन तू परवानगी काढतोस. काढत होतो. पण असं झालं तरी काय बोक्या? तुला बरं नाही का? उत्तम आहे. काहीतरी नक्की कारण आहे. काही नाही. बोक्या, तू मला तुझा जानी दोस्त समजतोस. मला नेहमी मदतीला बोलवतोस. हो रे, तुला शाळेत भाषण द्यायचं होतं तेव्हा मला तुझ्या जागी झोपवून तू गेलास. मी केवढा धोका पत्करला तेव्हा, आठवतं? मी कुठं नाही म्हणतो. आमच्या दादाच्या प्रेमप्रकरणात तुझीच नाही का मदत घेतली मी? मग? आपण एकमेकांपासून काही लपवून ठेवत नाही. आमच्या आईबाबांचं भांडण झालं की मी लगेच तुला येऊन सांगतो, दोघं एकमेकांना काय काय बोलली ते. हो रे, मी नाही का सांगत तुला दादा झोपेत काय बोलतो ते? तुझ्यावर विश्वास आहे माझा. तू कुठे बोलणार नाहीस. मग? पण हे हे जरा वेगळं पडतं. बोक्या, तुला शपथ आहे विद्येची. शपथ कसली घालतोस वेडपट? तू सांगायलाच हवं ट्रीपला का नाही येत ते. संदीपनं बोक्याचे हात पकडले. बोक्यानं हात सोडवून घेतले. त्यानं विचार केला, आपला खरा दोस्त आहे, याला सांगायला हवं.
बोलू नकोस कुठे संदीप. मी पन्नास रुपये ट्रिपसाठी देणार नाही. ते मी वाचवणार आहे. का? संदीपनं कारण विचारल्यावर बोक्यानं धीर गोळा केला आणि सांगूनच टाकलं. संदीप, आमची आर्थिक परिस्थिती एकाएकी खालावली आहे. काय? आम्ही गरीब झालो आहोत? कोण म्हणतं? मी माझ्या आईबाबांना बोलताना ऐकलं. काय? तुम्ही गरीब झालात असं ते बोलले? नाही, अगदी तसं नाही, पण स्पष्ट सांगायची गरजच नाही. मी बरोबर ओळखलं. वाईट वाटलं मला. अरे रात्रभर मी जागाच होतो. काही नाही, निर्णय घेतले मी. कसले निर्णय घेतलेस? ते मात्र सांगायला लावू नकोस. बोग्या बोक्या मग तिथेच थांबला नाही. खाली मान घालून सरळ घरी आला. हातपाय धुवून झाल्यावर त्यानं पाहिलं तर दादा प्लॅस्टिकची पिशवी हातात घेऊन आपल्या नादात गाणं गुणगुणत होता. दादा, काय करतोयस? बोक्यानं हळूच विचारलं. बाहेर चाललोय, दिसत नाही का? दादा खेकसला. कुठे निघालायस? तुला कशाला? अरे सहज विचारलं. चाललोय माझ्या टेलरकडे. कशाला पण? आता टेलरकडे कशाला जाणार? दाढी करायला. पॅन्ट शिवायला टाकतोय. हा बघ कपडा. वाटलंच मला, म्हणूनच मी तुला खोदून खोदून विचारलं. काय झालं चक्क चक्क करायला? आवडला नाही कपडा? सगळे मित्र खुश झाले. हा असा उजेडात बघ. दादानं कपडा खिडकीजवळ नेऊन उजेडात धरला. कपडा चांगला आहे रे, त्याबद्दल काही म्हणणं नाही माझं. पण पॅन्ट शिवायला अगदी टाकलीच पाहिजे का? म्हणजे काय? दादानं संशयानं विचारलं. तुझ्याकडे एकूण पॅन्ट्स किती आहेत? असतील आठ दहा. म्हणजे चिक्कार आहेत की. ते तू कोण ठरवणार? तसं नाही रे, फाटल्या असतील पॅन्ट्स तर गोष्ट वेगळी. उगाच आपलं चैन करायची म्हणजे बेजबाबदारपणा. तू शहाणपणा करू नकोस, माझं मी बघून घेईन. तुला प्रसंगाचं गांभीर्य कळत नाही दादा. काय? आपल्यावर सध्या प्रसंग कोणता गुदारलाय आणि तू महाग पॅन्ट शिवतोयस. प्रसंग काय? गुदरलाय काय? कसला प्रसंग? कोणी भेटलं नाही का तुला सकाळपासून? बोक्यानं ठरवलं, आता वेळ आलीये, आता सांगायलाच हवं. दादा, आपण बाबांच्या मदतीला उभं राहण्याची वेळ येऊन ठेपली आहे. हे ऐकून दादा एकदम थांबला. बाबांच्या मदतीला? काय झालं? काय झालं असं? बोक्या दादाला घेऊन गॅलरीत गेला. बाबा आणि आई आर्थिक कोंडीत सापडले आहेत. कसली कोंडी? आर्थिक कोंडी. त्यांच्या नकळत माझ्या कानावर पडलं काल रात्री. बोक्यानं सांगून टाकलं. दादाला काही कळेना. म्हणजे बाबांची कंपनी बंद पडली की काय? दादानं हळू आवाजात विचारलं.
तसं काही नाही झालं. पण ते अडचणीत आहेत. खर्च कसा कमी करावा ह्याबद्दल बोलत होते. आई बाबा. दादा, ते त्यांचं दुःख आपल्यापुढे कधीच बोलत नाहीत. मी ऐकलं नसतं तर कळालंही नसतं आपल्याला. बापरे, आजवर त्यांनी आपल्याला हवं ते दिलं. सगळे लाड पुरवले. काही कमी पडू दिलं नाही. आता त्यांच्या पळ पडत्या काळात. पडत्या काळात? अरे म्हणजे त्यांच्यावर असा प्रसंग आला असताना आपण काही करायला नको का? बोक्यानं हे इतकं मनापासून विचारलं की दादा लगेच हो, करायला पाहिजे काहीतरी म्हणाला. थोडा वेळ दोघंही गप्प राहिले. हे अगदी अनपेक्षित आणि नवीन संकट होतं. दादा, तू कुठंतरी पार्ट टाईम नोकरी बघशील? नोकरी? काहीही कर, पण आपल्या आईबाबांच्या संसाराला हातभार लाव. बघतो. पण त्यांना कळता कामा नये. ते तसे मानी आहेत. त्यांना आवडणार नाही. एकदम पैसे नेऊन दे, बोक्यानं सुचवलं. हो, आत्ता तू विचार करू नकोस. मी बघतो काय करायचं ते. दादा हळूहळू आत गेला. त्यानं कपाट उघडून पॅन्टचा कपडा आत ठेवला आणि बोक्याच्या नजरेतून सुटलं नाही.